घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता जानकीचा खूप मनाचा मोठेपणा सुमित्राच्या समोर येणार आहे आणि जानकीला सुमित्रा अक्षरशः पाय धरून माफी मागणार आहे. कारण आता जानकीने स्वतःच्या जीवावरती खेळत नानांचा जो जीव वाचवलाय, यामुळे सुमित्राची खात्री होणार आहे की या सगळ्यामध्ये जी मुलगी स्वतःचा जीव देऊन नानांचा जीव वाचवू शकते ती मुलगी नानांना कधीही शिड्यांवरून ढकलू शकत नाही. या सत्याची सुमित्राला प्रचिती आलेली. मध्ये इकडे आता ऐश्वर्याने सयाजीरावांना फोन करत, तुम्ही एक काम करा, तुम्ही ताबडतोब पोलीस कंप्लेंट करा, तुम्ही सांगा की यांच्या घरात घातपात झालाय, असं म्हणत जानकीला जेलमध्ये पाठवण्याची व्यवस्था केलेली असते. पण इकडे तिचा स्पर्धा असा फास्ट झालेला असतो की जानकी नाही तर तिचीच जेलमध्ये रवानगी आता धूमधडाक्यात स्वतः सुमित्रा करणार असते. इकडे तोपर्यंत पोलीस ज्या वेळेला इकडे येतात आणि ते म्हणतात काहीही झालं तरी नानासाहेबांचा हा अपघात नव्हता, हा घातपात होता, यासाठी आम्हाला सगळं सत्य कळलं पाहिजे. मग ऐश्वर्या पुढे येणार आणि काही सांगणार, तितक्यात सुमित्रा येते आणि मी जे काही खरं घडलंय ते सांगते, मी त्यांची बायको आहे आणि कोणत्याही प्रकारचा घातपात झालेला नाही आहे, ते घसरले आहेत, आमच्या घरात अशा कुरघुडी होत नाहीत, असं म्हणत सुमित्रा त्यावेळेला कुणावरही विश्वास न ठेवता जानकीला सुद्धा आणि आता जानकीच्या सुद्धा आता ती अविश्वास दाखवत नाही, कारण इतके वर्ष जानकीला ओळखत असलेली सुमित्रा पटकन हा निर्णय घ्यायला तयार होत नाही. ऐश्वर्या गडबडते, म्हणजे ह्या बाईने आत्तापर्यंत जानकीला जेलमध्ये पाठवायला हवं होतं, पण ही का कुचमली? आणि त्यामुळे सुमित्रा म्हणते नाही, आमच्या घरात असं काही होत नाही आहे, हे सगळं खोटं आहे, त्यांना धक्का नाही दिला, ते चुकून पडलेले आहेत, पाय घसरून पडलेले आहेत आणि असं मला कोणतीही कंप्लेंट करायची नाही आहे. आता मात्र जानकी विचार करते, आईंनी कंप्लेंट नाही केली म्हणजे ऐश्वर्याच्या बोलण्यावरती विश्वास नाही ठेवलाय, आता मला काहीही करून ऐश्वर्याचं भांडं फोडलंच पाहिजे. तोपर्यंत डॉक्टर येतात आणि म्हणतात की अजून तरी त्यांची तब्येत क्रिटिकल आहे, पण मला असं वाटतंय तुम्ही त्यांना घरी घेऊन गेलात तर बरं होईल, तुम्ही नानासाहेबांना घरी घेऊन जा, तिकडे आपण त्यांच्यावरती सगळे उपचार करूया. मग नानासाहेबांना घरी घेऊन येण्यात येतं आणि इकडे ऐश्वर्या आणि सयाजीराव यांची चाल सुरू होते. आता नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जानकीने उपवास ठेवलेला असतो आणि जानकी रोज सकाळी देवी आईला फूल वाहायला जात असते. रोज देवी आईला प्रार्थना करत असते की नाना माझ्या वडिलांसारखे आहेत, त्यांना या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देऊ नकोस, नानांना या सगळ्यामधून सुखरूप बाहेर काढ. आणि देवी आईने आता कौल दिलेला आहे. देवी आईने जे फूल दिलेलं आहे ते घेऊन ज्या वेळेला जानकी आता इकडे ज्या वेळेला आलेली आहे त्याच वेळेला घडलेला प्रकार हा एकदम विचित्र असतो. इकडे आता जेव्हा जानकी आपल्या नानांना ते फूल द्यायला येते तोपर्यंत ऐश्वर्याने खेळलेली खेळी ही आता जबरदस्त असते. या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने आता नानांच्या रूममध्ये घालवलेला असतो साप. साप घालवल्यामुळे आता मात्र नाना इकडे बेशुद्ध असतात आणि आता ऐश्वर्याने नानांच्या खोलीमध्ये गारुड्याला साप खिडकीतून सोडलेला असतो. नानांना सोडलेलं असतं, डिस्चार्ज मिळालेला असतो, पण अजूनही नानांची शुद्ध आलेली नसते. त्यांच्यावरती उपचार चालू असतात, व्हेंटिलेटर, ऑक्सिजन हे सगळं काढून नाना आता घरी आलेले असतात, पण नानांना अजूनही बोलण्याची ताकद नसते. त्यातच आता इकडे नाक सोडून नानांचा कायमचा आवाज बंद करायचा ऐश्वर्याचा प्लॅन असतो. तोच प्लॅन वर्कआउट करण्यासाठी ऐश्वर्या आता मात्र बाहेर उभी असते आणि आता तो नाग जाऊन नानांना कधी चावतोय याची वाट पाहत असताना नेमकी जानकी तिकडे येते आणि जानकी तिकडे येते त्यावेळेला ती पाहते तर नानांच्या छातीवरती साप बसलेला असतो आणि आता जानकी नानांच्या इकडे आपला हात घालते आणि सापाचा दंश आपल्या हातावरती घेते. साप जानकीला चावतो आणि तिकडून निघून जातो. साप निघून गेल्यावरती इकडे आता जानकी या सगळ्यामध्ये बेशुद्ध व्हायची वेळ येते. ऋषिकेश हे सगळं पाहतो, जाऊन जानकीला धरतो. जानकीने स्वतःच्या जीवावरती खेळत नानांचा जीव तर वाचवलेला असतो, पण जानकी बेशुद्ध पडते आणि तितक्यात तिथे सुमित्रा येते. इकडे आता जानकीला बेडरूममध्ये झोपवून ऋषिकेश ताबडतोब डॉक्टरांना बोलवतो. डॉक्टरांना बोलवल्या आता इकडे ऐश्वर्याला माहिती नसतं की या सगळ्यामध्ये जानकीने तो वार स्वतःवरती झेललेला आहे. ऐश्वर्या इकडे मात्र कारस्थानं करत सुमित्राला सांगायला येते, आई मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे बघा ना, या सगळ्यामध्ये जानकी वहिनी आहेत कुठे? मी तर नानांसाठी प्रार्थना करायला गेले होते, पण नानांसाठी प्रार्थना करून त्यांच्या आता कपाळाला टिळा लावण्यासाठी मी त्यांच्या रूममध्ये जात आहे. यावरती जानकीला ऐश्वर्या सांगते, तुम्ही काळजी करू नका, आपण नानांना हा अंगारा लावायला जाऊया का? यावरती सुमित्रा म्हणते हो. आणि दोघीजणी नानांना अंगारा लावण्यासाठी येतात. त्यावेळेला पाहतात तर काय, तिकडे आता ऋषिकेश जानकीला उचलून घेऊन चाललेला असतो. त्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते, काय झालं ऋषी? ऋषिकेश म्हणतो, जानकीने नानांच्या इथे असलेला साप आपल्या अंगावरती झेलला आणि नेमकी सुमित्रा पाहते तर तो साप खिडकीमधून बाहेर पडून जात असतो. साप ज्या वेळेला खिडकीमधून बाहेर पडत असतो, नेमकी सुमित्रा हे सगळं पाहते आणि तिकडे जानकी बेशुद्ध पडलेली असते. डॉक्टरांना बोलवलेलं असतं. सुमित्रा जानकीच्या इकडे येते, तिच्या डोक्यावरून हात फिरवते, ऋषी हे कसं काय घडलं? यावरती ऋषिकेश सगळी परिस्थिती सांगायला लागतो. ऋषिकेश सांगायला लागतो, आई अगं नानांच्या खोलीमध्ये साप आला होता. आता अचानक नानांच्या खोलीमध्ये साप कसा आला, काय आला, मला ही गोष्ट काहीच कळत नाही आहे, पण नानांच्या खोलीमध्ये साप आला होता आणि ज्या वेळेला जानकी नानांसाठी व्रत करत आहे 9 दिवसाचं. यावरती सुमित्रा म्हणते काय? यावरती मात्र आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, 9 दिवसाचं व्रत करून आता तिने नानांना बरे होण्यासाठी निर्जळा उपवास ठेवलाय, त्याचाच प्रसाद घेऊन ती नानांना देण्यासाठी येत होती. नानांच्या उशाशी ते फूल ठेवत होती, त्याच वेळेला तिला तो साप दिसला. म्हणजे ज्या वेळेला मी आतमध्ये आलो ना तेव्हा मी पाहिलं की जानकीने सापाचा दंश आपल्यावरती घेतलेला आहे. आता मात्र सुमित्राचे डोळेच उघडतात. सुमित्रा जानकीच्या डोक्यावरती हात ठेवते. जानकी, जानकी बरी आहेस का तू? ऋषी पटकन डॉक्टरांना बोलव. तोपर्यंत जानकी डोळे उघडते. सुमित्रा म्हणते, काय हे जानकी, अगं स्वतःवरती वार झेलून घेतलास. यावरती जानकी म्हणते, आई तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे ना? मी माझा जीव द्यायला सुद्धा तयार आहे, फक्त मला चिंता आहे ती माझ्या ओवीची. एक वेळ नानांचा जीव वाचून मी माझा जीव पण देईन, पण मला फक्त आणि फक्त ओवीची चिंता आहे. पण मला खात्री आहे तुम्ही माझ्या ओवीचा चांगला सांभाळ कराल, कराल नाही? यावरती आता इकडे लगेच सारंग म्हणायला लागतो, आई काहीतरी गडबड आहे. म्हणजे ऐश्वर्या सांगत आहेत की वहिनीने नानांना ढकललं. तू मला सांग, जर वहिनीने नानांना ढकललं असेल तर वहिनी नानांसाठी 9 दिवस निर्जळा उपवास करेल का? आणि आत्ता पण नानांच्या अंगावरती झालेला वार हा वहिनी आपल्या अंगावरती झेलेल का? मला तर खूपच काही गोष्टी कॉम्प्लिकेटेड वाटत आहेत. काय खरं काय खोटं काही करायला मार्गच नाही आहे. यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते, मलासुद्धा खूप गोष्टींचं नवल वाटतंय. मग जानकी उठून उभी राहते, आई मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, तू बिलकुल उठू नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, असं म्हणत ती जानकीला या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास न करून घेण्यासाठी सांगत असते. पण जानकी काही ऐकत नाही. जानकी उठते आणि आई, या घरावरती खूप मोठं संकट आलंय ऐश्वर्या नावाचं. तुम्ही माझ्यावरती दोघंजण विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, ऐश्वर्याने या सगळ्यामध्येच हे कारस्थान केलेलं आहे. हे मी तर सिद्ध करेन, नाना शुद्धीवरती आल्यावरती पण हे सिद्ध होईल. पण आत्ता सध्या तुम्ही सगळ्यांनी ऐश्वर्यापासून जपून राहा. भले माझ्यावरती तुम्ही आरोप करा, पण तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती एक विश्वास ठेवा की या सगळ्यामध्ये मी खोटं बोलत नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग सांगतो, वहिनी आम्ही तुला गेली 10 वर्ष ओळखतोय, तू खोटं बोलणार नाहीस यावरती माझा विश्वास आहे. यावरती आता इकडे जानकी सांगते, यावेळेला मला गरज आहे ती तुमच्या साथीची, तुमच्या साथीची गरज आहे आणि त्याच वेळेला तुम्ही जर माझी साथ सोडलीत तर मी एकटी या सगळ्यामध्ये नाही सर्वाईव्ह करू शकणार, त्यासाठी मला तुमची साथ हवी. असं म्हणत जानकी सांगते, मला सांगा आत्तापर्यंत आपल्या घरात कधीही साप आला नाही, अचानकपणे आपल्या घरात साप कसा काय आला? यावरती आता इकडे सारंग म्हणायला लागतो, हो वहिनी मलासुद्धा या गोष्टीची खूपच चिंता वाटायला लागली. सुमित्रा म्हणते, तुला काय म्हणायचं आहे? यावरती जानकी म्हणते, या पण सत्याचा मी शोध लावेन, पण फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा.
मी नानांना सगळं ऐश्वर्याचं खरं रूप सांगितलेलं आणि नाना तुम्हाला या सगळ्यामध्ये सत्य सांगण्यासाठी येत होते. त्याच वेळेला हा सगळा प्रकार घडला. मुद्दामच ऐश्वर्याने त्यांना ढकलले आणि आत्ता नाना शुद्धीवरती आल्यावरती सगळा प्रकार नाना उघड करतील म्हणून तिने असा साप सोडला. आता जर का मी ढकललं असतं तर मी नानांवरचा वाल का झेरीन? नाना शुद्धीवरती यावं असं मला का वाटेल? मी निर्जळा उपवास का करीन? आई, एकदा माझ्यावरती विश्वास ठेवून बघा, असं म्हणत जानकी सुमित्राला आवाहन करते. यावरती आता इकडे सारंग म्हणायला लागतो, हो आई, मला सुद्धा जानकी वहिनीचं म्हणणं पटलेलं आहे. आपण एकदा तरी जानकी वहिनीवरती विश्वास ठेवून बघूया का? सुमित्रा म्हणते, ठीक आहे, तू जसं म्हणतेस तसं करायला आम्ही तयार आहोत. जानकी सांगते, आई तुम्ही एकच काम करायचं आहे, फक्त आणि फक्त ऐश्वर्याच्या कारस्थानावरती लक्ष ठेवा. ऐश्वर्या काय करते, नानांच्या इथे तुम्ही ठामपणे उभं असलं पाहिजे. नानांच्या रूममध्ये कुणीही येणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. फक्त मला इतकंच पाहिजे, नाना शुद्धीवरती येईपर्यंत तुम्ही त्यांच्या बाजूला बसून राहा, तुम्ही तिकडून हलू नका, असं म्हण जानकीने दोघांना समजवत असते. तितक्यात तिथे ऐश्वर्या येते आणि वहिनी तुम्ही काही काळजी करू नका, मी नानांची व्यवस्थितरित्या काळजी घेईन, असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी म्हणते, नाही, नानांची काळजी घ्यायला आई समर्थ आहे. यावरती आता इकडे लगेच ऐश्वर्या सांगते, असं का? मी नानांची काळजी घेणार, तुम्ही कोणत्याही प्रकारे काहीही चिंता करू नका. सुमित्रा म्हणते, नको ग नको, म्हणजे कसं आहे ना, तुम्ही दोघी बोललात तेच खूप झालं, यांची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. ऐश्वर्या मला माहिती आहे तुला यांची किती काळजी आहे ते, पण तरीसुद्धा मीच यांची काळजी घेणार, तुम्ही दोघीजणी बाकी घरातलं सगळं सांभाळा. आता सुमित्राने बरोबर या सगळ्यामध्ये जानकीला साथ देत ऐश्वर्यावरती पाळत ठेवायचं ठरवलेलं असतं, जेणेकरून नानांच्या जीवाला धोका. आणि मग सुमित्रा जानकी आणि आता सारंगला घेऊन बाहेर येते आणि त्या गारुड्याची भेट घडवते. गारुड्याची भेट झाल्यावरती मग मात्र सुमित्राला जानकी सांगते, आई हाच तो गारुडी आहे, याच गारुड्याला ऐश्वर्याने पैसे देऊन आणले, आपण याला दुप्पट पैसे दिले तर हा सगळं सत्य सांगेल. गारुडी सगळं सत्य सांगतो. आणि हो, मला ऐश्वर्यानेच सांगितलं होतं, म्हणजे सयाजीराव शिंदे पाटलांनी मला इकडे पाठवलं होतं. सुमित्राला समजतं की ऐश्वर्या ही आता यांच्या जीवावर उठले. सुमित्रा जानकीला विश्वास देते, मला माफ कर, मी तुझ्यावरती अविश्वास दाखवला, पण आता ह्या ऐश्वर्याचा पर्दाफाश करायला मी तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे.